वेळोवेळा व्हावा पांडुरंग. बस मला तू पाहिजे देवा. राधेला काही गवळणी म्हटल्या का ग, तुझ्या कन्हैयावर प्रेम करते, तो कन्हैया कधी तुझ्याबद्दल चांगलं बोलत नाही. ज्या कन्हैयावर तू प्रेम करते तो दिसायला गोरा गोमटा नाही, काळा आहे तो. तो दिसायला काळा आहे, बरं असू दे काळा, काळा माणूस असू द्या, पण गुणाला चांगला असल्यावर आवडतं ना. गुण म्हणावं तर तो चोऱ्या करतो, आहे का बरं का? गुण म्हणावं तर चोऱ्या करतो, अवगुणी आहे तो. गावातले भांडणं रोज त्याच्या घरी आहे, बघा बरं का. आता ही भाषा कळायला थोडी उंची लागेल हा. तू ज्याच्यावर प्रेम करते तो रंगालाही चांगला नाही, तू ज्याच्यावर प्रेम करते तो गुणालाही चांगला नाही, तू ज्याच्यावर प्रेम करते तो रोज एखाद्याचं भांडण घरी आणतो. बरं तू ज्याच्यावर प्रेम करते तो तुझ्याबद्दल कधी चांगलंही बोलत नाही, तरी तू त्याच्यावरच प्रेम का करते? राधेने सांगितलं तो कसा जरी असला तर तो मज व्हावा, तो माझा, मला तो पाहिजे. यथाव्रज गोपिकानाम, महाराज म्हणतात गोपिकाने केलेली भक्ती श्रेष्ठ ठरलेली आहे ना, नारद भक्ती सूत्रामध्ये सांगितलेलं आहे. मला तू पाहिजे देवा, बस हेची दान देगा देव. मागतात कुणाकडं? देवाकडं. मागायचं कुणाकडं? ज्याच्याकडं आहे त्याच्याकडं मागावं. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. मागायचं असेल तर जगाच्या मालकाकडं मागावं, कुणाकडे मागून फायदा होत नाही. म्हणून मागतात देवाकडं. हेची दान देगा देवा, ज्याच्याकडं आहे त्याच्याकडं मागावं. उदाहरण सांगतो म्हणजे कळेल. भिकाऱ्याला भीक मागून अपेक्षा पूर्ण होत नाही. स्वामीजी एवढं एडिट करा बरं का, मला एक म्हणे काहीतरी द्या. काय म्हणे? काहीतरी द्या. त्याला म्हणलं पागल आहे का, गावगाव वर्गणी आमच्यामुळं करावं लागतं. नाही कळलं तुम्हाला? धन्यवाद. चला लक्ष द्या. नाही तर वर्गण्या करायचं काय काम आहे का दुसरं? मागावं कुणाकडं, ज्याच्याकडं आहे त्याच्याकडं मागावं. एक हनुमंतरायाचा भक्त होता. हनुमंतराय पुढं लावल्यामुळं आठवला आता. एक हनुमंतरायाचा भक्त होता, एवढा एकनिष्ठ भक्त होता गिरीबाबा, वार कोणता जरी असला तर अभंग शनिवारचेच म्हणायचा. एवढा एकनिष्ठ भक्त होता. आणि एवढा एकनिष्ठ भक्त असल्यामुळे हनुमंतराय त्याच्या भक्तीवर प्रसन्न झाले. माग तुला काय मागायचं, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. ते म्हणे देवा तुम्ही सोडून माझ्या या जगात दुसरं कोणी नाही. माझं काय सुख दुःख असेल तर मी तुम्हाला सांगू शकतो. या जगात दुःख मांडण्यासाठी मला जागा सुद्धा नाही आणि मी मांडूही शकत नाही. हनुमंतराय म्हणले वेड्या, मी प्रसन्न झालोय ना आता, काय दुःख आहे तुझ्या जीवनात मला सांग. नाशे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. काय तुझ्या जीवनात दुःख आहे सांग ना मला, मी दुःख दूर करतो तुझं. भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. काय दुःख आहे तुला? काय नाही म्हणे देवा, सगळं काही चांगलं आहे माझ्या जीवनात, एक दुःख माझ्या जीवनात आहे. काय पटकन बोल म्हणे. एक दुःख माझ्या जीवनात आहे म्हणे, माझं लग्न तेवढं होत नाही, तेवढं तुम्ही करून द्या.
कुणाला म्हटला? बोला, कुणाला म्हटला? हनुमंतरायाला. हनुमंतराय म्हणले, पागल, मी या भानगडीत का पडलोच नाही रे. अरे हे बायको कशी आणावी, कुठून आणावी, कशी मिळवावी, हे या भानगडीत मी कधी पडलोच नाही. काही माणसं महात्म्याला सोयरीकी सांगतात, बाबा तुम्ही फिरता आणि ते, अरे महात्म्याला हे सांगाव का, पण कळतच नाही ना काय सांगावं म्हणून, बरोबर आहे ना. तसं ते हनुमंतरायाला म्हणे माझं लग्न तेवढं करून द्या म्हणे. अरे हनुमंतराय म्हणले, तू चुकीच्या दुकानात आलास, ह्या माल आपल्या दुकानात नाही जे म्हणे. ते म्हणे, हे बघा मला काय सांगू नका, मी तुमचं पेटेंट गिराईक आहे, तुमच्या जरी दुकानात नसलं तर कुणी कोण मागून द्या, पण तुम्ही द्या, मला बाकीचं काही सांगू नका. ही गाडी आणि तुम्ही, बरोबर आहे ना, ही गाडी आणि तुम्ही, बाकी काही सांगू नका, बरोबर आहे का नाही. ते म्हणे मला बाकीचं काही सांगू नका, माझं लग्न तेवढं करून द्या म्हणे. हनुमंतराय म्हणले, हे बघड्या, तू माझा एवढा एकनिष्ठ भक्त असल्यामुळे तुला नाराज करू शकत नाही, पण खरंच सांगतो तुला, बायको कशी मिळवावी आणि कुठून आणावी याचं ज्ञान मला नाही, पण एक काम कर, बायको किती अडचणीतून कशी आणावी हे आपल्या मालकाला चांगलं माहिती आहे. कुणाला? रामा. हे काय इकडे येत रामराव, आपल्या मालकाला चांगलं माहिती आहे म्हणे. एवढा धनुष्य उचलला, त्याला प्रत्यंचा लावली आणि सीतामातेला घेऊन आला. किती अडचणीतून बायको कशी आणावी हे आपल्या मालकाला चांगलं माहिती आहे म्हणे. तिकडे जाय, तिथं तुझं काम होईल. ते म्हणे, पण ते मला कसं काय ओळखतं? हनुमंतराय म्हणले, अरे आपली चिठ्ठी घेऊन जाय, आपली चिठ्ठी घेऊन जाय. आणि हनुमंतरायांना चिठ्ठी दिली. त्यांना चिठ्ठी घेतली आणि प्रभू रामचंद्राकडे आला आणि प्रभू रामचंद्राच्या हातात चिठ्ठी दिली. मी माझा एक भक्त तुमच्याकडे पाठवत आहे, काहीही करून तुम्ही त्याचं लग्न करून द्या, कळावे आपले हनुमंतराय. प्रभू रामचंद्र हनुमंताचं नाव पाहिलं ना हसाय आलं, हनुमंतराय या भानगडीत कवापासून, हनुमंतराय या भानगडीत कधीपासून? पण विचार केला प्रभू रामचंद्राने, जाऊ द्या, आपल्या हनुमंताची इच्छा आहे ना, देऊ याचं लग्न करून. मग हनुमंतरायांना त्या प्रभू रामचंद्राने त्याला सांगितलं, हे बघ रात्रभर मुक्काम कर, सकाळी काहीतरी नियोजन करून तुझं लग्न करून देतो. त्याला रात्रभर थांबवलं आणि आपल्याच परिवारापैकी एकातली मुलगी होती, सांगितलं चांगला पखवाज आहे, काय करता त्या वावराला आणि फिवराला, बरोबर आहे का नाही, बरोबर आहे का नाही, काय करता त्याला, पण सात दिवस थांबला तरी दहा पंधरा हजार लोक देतात, काय करता ते वावर आणि फिवर. एवढं तडजोड करून सांगितलं तर लग्न होतात, नाही तर धोत्रावाले जे लग्न होणं लय अवघड काम झालंय आता, बरोबर आहे ना, लय अवघड काम झालं. ते समजून सांगावं लागत असतं. तसं तसं लग्न होणंच अवघड झालंय. पहिल्यांदा असं म्हणायचे चांगली बायको मिळाय काय लागतं, नशीब. आता बायको मिळायलाच नशीब लागते. एका पोराला म्हणलं तुला लग्नासाठी पोरगी कशी पाहिजे, म्हणे फक्त जिवंत.
बाकी अपेक्षाच राहिली नाही महाराजाकडून, बरोबर आहे का नाही? तेव्हा रात्रभर थांब, तुझं लग्न लावून देतो. आणि सकाळी त्याचं लग्न लावून दिलं. लक्ष द्या माझ्याकडे, लग्न लावून दिलं, लक्ष द्या. आणि घरी गेला. दोन महिने सोळे संसार झाला. दोन महिन्यानंतर पंढरपूरची वारी जवळ आली. त्याने पिशवी भरायला सुरुवात केली. बायको म्हणे कुठं निघाले? म्हणे पंढरपूरच्या वारीला. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढर. पंढरपूरच्या वारीला निघालो. बायको म्हणे मला यायचं. तो म्हणे हे बघ, पंढरपूरच्या वारीला जाणं म्हणजे काय पुण्याच्या सारसबागमध्ये फिरून येणं नाही. लाख अडचणीला तोंड द्यावं लागत असतं, बरोबर आहे ना ताई? या वर्षी होत्या तुम्ही वारीत, आहे का नाही? पायाला चालायची सवय नसते तर पायाला फोड येतात. बरं चप्पल घातली तर ती चप्पल चावते, बूट घालावं तर ते जमत नाही, पाय चप्पल काढून टाकावं तर खडे टोचतात. ऊन पाऊस वारा, काय साधे वारी म्हणजे? वारी म्हणजे जोक नाही. वारी म्हणजे व्याख्यानाचा, चर्चेचा, संभाषणाचा, लेखनाचा, लेखाचा विषय नाही. वारी हा अनुभवण्याचा विषय आहे. अनुभवण्याचा. ज्यांना वारी केली तोच सांगू शकतो वारी म्हणजे काय, बरोबर आहे का? वारी एवढी सोपी नाही. तो म्हणे हे बघ, लाख अडचणी असतात, तू असा हट्ट करू नको. ती म्हणे हे बघा, लाख अडचणी असू द्या पण मला येऊ द्या. बाल हट्ट, राज हट्ट आणि स्त्री हट्ट पुरवावं लागत असतो. दोघेही पंढरपूरच्या वारीला निघाले. मजल दर मजल करत पंढरपूरला पोहोचले. पंढरपूरला पोहोचल्यानंतर हा एकादशीची प्रदक्षिणा करायला निघाला. बायको म्हणे कुठं निघाले? म्हणे प्रदक्षिणा करायला. ती म्हणे मला यायचं. तो म्हणे हे बघ, असा हट्ट करू नको, रस्त्याचं वेगळं होतं, चुकलं हुकलं तर दिंडी नंबर सांगून त्या दिंडी नंबर मध्ये जाता येत होतं. आता पंढरपुरात जर हरवलं तर अवघड आहे. पंढरीत हरवलेल्याला पंढरीच आठवते. माझं बोलणं कळते ना तुम्हाला? पंढरीत हरवलेल्याला पंढरी आठवते. ती म्हणे हे बघा, एवढा प्रवास केला आणि प्रदक्षिणा नाही केली तर फायदा आहे त्याचा. नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. म्हणून दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी. म्हणून बाबा राहतात त्र्यंबकला. तिथं महत्व कशाला आहे? त्र्यंबकला महत्व कशाला आहे? प्रदक्षिणेला. म्हणजे प्रदक्षिणा नाही, प्रमाण आहे ना त्याला. दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी, बरोबर आहे? महाराज म्हणले प्रदक्षिणा नाही केल्यावर फायदा काय? तो म्हणे अगं गर्दी असते, हे बघा म्हणे मी तुमच्या हाताला धरते पण मला येऊ द्या. आणि दोघांनी हाताला धरलं. असं असतंच ना बघा. एखादी जुनी बाई जर नव्या बाईला म्हणली येते का पंढरपूरला, ती नवीन बाई टीव्हीवर पाहिलेलं असतं गर्दी, ते चुकलेल्याच्या मुलाखती ऐकलेल्या. मग ती घरूनच म्हणती माय मी तर पाहिलं तिकडं लय गर्दी असते आणि चुकलं तर सापडत नाही. ती म्हणते अगं तुला काय करायचं, मी आहे ना, चल माझ्या बरोबर. मग ती नवीन बाई काय म्हणते बघा, मी येते पण तुमच्या पदराला धरून चालन. काय म्हणते? घरीच कमिटमेंट असते हा. मी येते पण तुमच्या पदराला धरून चालन. ती म्हणते पदराला धर पण चल. आणि ते पदराला धरून एकमेकीच्या चालतात बरं का, कोणाला घुसू बी देत नाही बरं त्या दोघीच्या मधात. हे असं तर सतर्कच असतात, त्या पदराला धरून चालतात. पाऊस यायला पाहिजे मग लय मजा.
पाऊस आला का ते पान कापड अंगावर घ्यावं लागतं. स्वामीजी ते सगळे एकाच कलरचे असतात. ती जुनी बाई येतील रोजची सवय असते, तिचं वरीच ठेवलेलं असतं, ती पटकन काढती ना अंगावर घेती, इथं काढस तोर ती पुढं चालती, तिला वाटतं यायली मागून, ही दुसऱ्याच पान कापडाला धरून दिवसभर चालती. आणि मग पाऊस उघडल्यावर ती बाई पुढची कापड काढती आणि ही म्हणते माय आमचे माणसं कुठे? बाई असं कापड होत, लगेच सुरू होत ते, बरोबर. ती म्हणते असे कापड का कमी आहेत, मी दिंडी नंबर सांगा तुमचा, बरं ते फोन लागत नाही, लय अवघड काम आहे ते. जे रडतात बाया पत्ता बी सांगता येत नाही द्यायला. मी दिंडी मालक आहे म्हणून मला माहिती आहे ते, बरोबर आहे ना. मग ते गर्दी असते बघा. मग ते हाताला हात धरला आणि ते प्रदक्षिणा करायला निघाले आणि वाळवंटात आले पुंडलिक रायाच्या मंदिराजवळ. पुंडलिक रायाच्या मंदिराजवळ किती गर्दी असते, ज्यानं एकादशीची प्रदक्षिणा केली त्याला माहिती. जिकडं जायचं तिकडं फक्त तोंड करून उभं राहायचं, लोक आपोआप लोटत नेतात, चालायचं नाही बरं का. ते जसं चालल तसं आपलं हळूहळू डाळी डाळी हे तुले असं आपोआप आपोआप. आणि एखादं तिकडून इकडं चाललं ना, इकडं कुठं चालला, आ तिकडं मार हा तिकडं तोंड पुढं फट फट, त्याला जाऊ देतात का बाबा? जाऊ देत नाही, धर तिकडं तोंड कर. ते म्हणतो मला इकडं तिकडून जाय, इकडं कुठं जातो. ते असं लय असतात, लय कॅमेरे झाले हो, लय अवघड झाले, बरोबर आहे ना, चाल तिकडून. आणि मग ते असं मजल दर मजल. आता हे दोघं गेले ना, अशी दिंडी आली ज्ञानबा तुकाराम भजन करत, एक वारकरी मग इथं बी हात धरून चालता का, हड हात सुटले हात, ते ती दिंडी घुसली मध्ये दोघायच्या. आता दोन दोन तीन तीन माणसं चालतात लाईनीला, दोन्ही कोण दोऱ्या असतात. आता कोणी घुसू देतं का दिंडी जावस्तोवर? हे दोन तीनशे माणसाची दिंडी जावस्तोवर तर बायको दिसेना अशी जाय. कावरा बावरा झाला, बायकोचा शोध घ्यायला लागला, बायको काही सापडाना. पहिली जेवढ्या अडचणीतून मिळवली आणि पुन्हा ती हरवली. आता आता कमी टेन्शन असेल का सांगा तुम्ही? आम्ही नवीनच दिंडी काढली, एवढं कट करा, नवीनच दिंडी काढली आम्ही. मी लहान होतो तेव्हा आमचे महाराज होते मधुकर महाराज, मी गोपाल महाराज आणि गणेश महाराज, चौघात दिंडी काढली आम्ही. चौघाच्या गावची माणसं, मायच्यान खोटं नाही बोलत हा. मग ते भंडी शेगाव दिंडी आली स्वामीजी, आणि त्या मधुकर महाराजाच्या गावातल्या माणसाची बायको हरपली. त्या मधुकर महाराजाला त्या लहान लहानच आम्ही ना, या दिंडीला आग लाव म्हणे, मी बायको आणून दे पहिल्यांदा. मला आजही आठवत नाही. त्याला म्हणलं अहो थांबा ना तुम्ही, सापडेल ना. नाही नाही म्हणे, बायको गेल्यावर दिंडीचं काय अहो म्हणलं तुम्ही थांबा ना थोडे, शांत राहा. ते आज आठवते बघा मला. पण ते बायको हरपली म्हणजे काय साधारण टेन्शन आहे का? त्याला म्हणलं हे बघा अवघड काम असतं ते. म्हणे आता ते दिवसभर शोध घेतला त्यानं बायकोचा, बायको काय सापडना, बायको सापडना. निराश झाला, स्वतःला शिव्या द्यायला लागला. मला देवान बायको दिली, मला बायको सांभाळता आली नाही, काय माझ्या जगण्याला अर्थ आहे. स्वतःला स्वतः शिव्या द्यायला लागला, थकला भागला, निराश झाला. आता सापडत नाही ही आशा धरली आणि निराश होऊन एका मंदिरात जाऊन बसला. आशा सोडली की आता सापडत नाही बुवा. पण ऐका, ज्या मंदिरात बसला ते निघलं रामाचंच. त्याला वाटलं जमलं, ज्यानं सोयरी करून दिली त्याच्याच घरी आलो आपण आता, बरोबर आहे ना, त्याच्याच घरी आलो. हात जोडले, म्हणे देवा, आशेचा किरण पुन्हा पल्लवीत झाला त्याच्या. म्हणे देवा तुम्ही बायको करून दिली, माझ्यावर खूप मोठा उपकार केला, पण एवढ्या गर्दीत माझी बायको मला सांभाळता आली नाही. माझी विनंती आहे तुम्हाला, बायको करून देऊन तुम्ही माझ्यावर उपकार केला, एक उपकार आणखी करा, माझी हरवलेली बायको एकदा सापडून द्या, मी तुमचे उपकार विसरणार नाही. असं म्हणतो ना म्हणतो तोपर्यंत पाठीत एक गुद्दा पडला. एकच पडला हो, तुम्ही दोघं हाणायले राहील का ते आता सांगा बरं. बरं जाऊ द्या, काय दृष्टांतातलं मरत नाही ते, काय होत नाही त्याला, बरोबर आहे ना. एक गुद्दा पाठीत पडला, फिरून पाहिलं पाठीमागं तर हनुमंतराय. मागं फिरून पहा ना, हनुमंतराय. मागं फिरून पाहिलं तर हनुमंतराय. ते म्हणते देवा तुम्ही इथं कस काय? म्हणे मी इथं कस काय हे नंतर सांगतो तुला, तू काय म्हणला सांग म्हणे पहिले. मग मी म्हणलं तुम्ही मला बायको करून दिली, माझी बायको मला सांभाळता आली नाही, हरवली. तशी जशी बायको करून दिली तसा आणखी एक उपकार करा, माझी हरवलेली मला सापडून द्या. हनुमंतराय म्हणले पागल, त्यांची हरवलेली कळलं तुम्हाला, त्यांची हरवलेली मी शोधून आलो, तुझी हरवलेली ते काय शोधून देणार? बायको करून देण्याचा कॉन्ट्रॅक्ट त्याच्याकडे होता, हरपलेली सापडून द्यायचा आपल्याकडे. फाईल इकडे होती तुझ्या. ज्याच्याकडे जी वस्तू आहे त्याच्याकडे ते मागावं. मागायचं तर कुणाकडं? देवाचं. हेची दान देगा देवा, काय मागायचं? तुझा विसर न व्हावा. विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणे चौऱ्याऐंशीच्या त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीमध्ये देवाचा विसर पडल्यावर फिरावं लागत असतं. म्हणून तुझा विसर न व्हावा. आणि हे दिल्यानंतर मी काय करेल?
गुण गाईन आवडी. हा ना, हा. गुण गाईन.